पण मला माहिती असं होणार नाही. पहिली साडी जर दाखवली, दुसरी दाखव, तिसरी दाखव, चौथी दाखव, पाहता पाहता जर दहाव्या क्रमांकाची साडी आवडली मग लगेच घ्यायला पाहिजे ना, ती लगेच घेत नाही, बाजूला काढून ठेवतील. अजून दाखव, अजून दाखव, अजून दाखव करता करता मग विसाव्या क्रमांकाची जर आवडली तर दहावी नापास. शाळा नाही, साडी. मला सांगा दहावी साडी का नापास झाली? कारण पा दहाव्यापेक्षा विसावी जास्त आवडली म्हणून मन धावलं. या सिद्ध या दृष्टांताचा सिद्धांत आहे का, प्राप्त विषयापेक्षा उत्कृष्ट विषय जर दिसला तर माणसाचं मन धावतं. पण तुकोबाराय म्हणतात आमचं धावत नाही. म्हणजे का धावत नाही? तर त्याचं कारण आहे का विषय आहेत पाच प्रकारचे, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, पाच विषय आहेत. या पाच विषयातून जो आनंद माणसाला मिळत असतो त्याला म्हणतात विषयानंद. आणि तुकोबारायांना देव प्राप्त झाल्यामुळे त्यांना प्राप्त होत होता ब्रह्मानंद. ब्रह्मानंद कुठे आणि तुच्छ विषयानंद कुठे, दोघांची तुलना होऊ शकत नाही. पण आपण उपमा देऊया. ब्रह्मानंद म्हणजे अमृतासारखा आहे आणि विषयानंद म्हणजे गटारीतून वाहणारं पाणी. आता मला सांगा, ज्याला दररोज अमृत प्यायला मिळतंय, खरोखरचं बरं अमृत तुल्य टी नाही, खरोखरचं अमृत प्यायला मिळतंय, तो त्याचं मन गटारीतून वाहणाऱ्या पाण्याकडे जाईल का? तो म्हणेल का तुमच्या गावातलं एक दोन कप पण पाणी आम्हाला आणून द्या असं? त्याचं मन जाईल कसं काय? तसं तुकोबाराय म्हणतात आम्हाला देव प्राप्त झालाय, आम्हाला ब्रह्मानंद मिळतोय, तर आमचं मन तुच्छ असणाऱ्या विषयाच्या आनंदाकडे धावणार तरी कशा करता? म्हणून नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. आता इंद्रियांचं कसं समाधान झालं एवढा विषय सांगतो आणि थांबतो. संसारामध्ये इंद्रियांचं समाधान होतं, पण एक विषय फक्त एकच इंद्रिय तृप्त करतो. कसा तृप्त करतो मी उदाहरण सांगत असतो. आपल्या खानदेश प्रांतातील एक मनुष्य फिरण्याकरता कोकणामध्ये गेला. एक महिनाभर फिरला आणि फिरून पुन्हा गावाकडे आला. आणि आल्यानंतर पत्नीला म्हणतो, अगं ते कोकणामध्ये फिरून माझं तोंड कसं मातीसारखं झालंय. पत्नी हुशार होती, काय बी सांगता म्हणतो मी, कोकणात फिरून तोंड काय मातीसारखं होतं का? म्हणे मग कधी होतं? म्हणे तुमचं तोंड फक्त श्रावण महिन्यातच मातीसारखं होतं म्हणे. अगं नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही, ते सकाळी खायला भात, दुपारी खायला भात आणि संध्याकाळी सुद्धा ते भात खाऊन तोंड विटलं म्हटले. म्हणे मग तुमचं काय म्हणणं आहे? माझं असं म्हणणं आहे की चांगल्या प्रकारे चमचमीत आमटी तयार कर. ठीक आहे म्हटले, करते. याने ऑर्डर दिली, मित्रांना भेटण्याकरता निघून गेला. योगायोग असा की याची पत्नी मात्र फार सुगरण. खरंच आमच्या माता भगिनीने म्हणावं लागेल, काही काही माता भगिनी एवढ्या सुगरण असतात, एवढ्या सुगरण असतात की त्या कोंड्यापासून मांडा तयार करून टाकतात, एवढ्या सुगरण असतात. पण मग काही काही जरा जास्त सुगरण असतात, त्या करायला जा, जातात मांडा, पण होऊन जातो कोंडा.
आपल्या घरी जर पाहुणे आले तर भाजी चांगली व्हायला पाहिजे की नाही? मग त्याच्याकरता हा मसाला टाक, तो मसाला टाक, तो मसाला टाक, थोडा थोडा नाही, डबेच्या डबे मसाले, पण चव नाही कसाले, कशाला चव येत नाही. पण योगायोगाने याची पत्नी मात्र सुगरण होती. तिने गॅस चालू केलाय, गॅस चालू केला, गॅस चालू लक्षात ठेवा. पातेलं ठेवलं, चटणी टाकली, तेल टाकलं, चटणी टाकली, हळद टाकली, मसाला टाकला, कांदे जिरे मोहरी टाकली. सांगत चला, मला अनुभव नाही, आपल्याला कधी बनायचा प्रसंग येत नाही. कांदे आणि लसूण वाटून ठेवले होते, टाकायचे का? पटकन सांगा, फोडणी करपून जाईल नाही तर तुम्हाला बोललो ना गॅस चालू आहे असं. धर्मशास्त्र सांगतं मरून जावं पण कांदे लसूण खाऊ नये, धर्मशास्त्र सांगतं. पण आरोग्यशास्त्र सांगतं अधूनमधून ते खाल्ले गेले पाहिजेत, कारण धर्मशास्त्राचे नियम वेगळे, आरोग्यशास्त्राचे वेगळे. टाकायचे, टाकले. सुंदर अशा प्रकारे चमचमीत आमटी तयार केली आणि मालकाला हाक मारली. एका हातामध्ये आमटीचं पातेलं आणि दुसऱ्या हातामध्ये जब. जब माहिती आहे ना, स्टोव मधलं रॉकेल संपल्यानंतर आपण कशाच्या द्वारे भरायचं होते? हा, मग दुसऱ्या हातात जब, एका हातामध्ये आमटीचं पातेलं आणि मालकाला हाक म्हणजे अहो या लवकर. तो आला, म्हणजे काय करू? म्हणजे झोपा म्हणतो मी आता. झोपा? एक महिन्यापासून मला आमटी प्यायला भेटली, तुम्ही काय सांग, तू काय सांगते मला झोपा असं? अहो तुम्हाला एक महिन्यापासून आमटी प्यायला भेटली नाही, त्याच्याकरता मी पातेलं भरून आमटी तयार केली. तुम्ही पिऊन पिऊन किती पिणार आहे? दोन वाट्या, चार वाट्या, सहा वाट्या, नाही तर दहा वाट्या. म्हणजे मग तुला काय विचार आहे? म्हणजे तुम्ही झोपा तर करा, जब कशासाठी म्हणे तुम्ही झोपा, हे झब मी तुमच्या कानाला लावते आणि अख्खं आमटीचं पातेलं कानं करून घेते, तुम्ही तुमची तृप्ती करून घ्या. होईल का तृप्ती? नाही होणार. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानेश्वरीचा दृष्टांत आहे हा. ज्ञानोबाराय म्हणतात, अहो बाई, अहो सुगरणबाई, तुम्ही आमटी खूप छान केली, पण मग ती काही कानात ओतायची असते का? करोनी रस सोय भरवी, ते कानी केवी भरावी. सुंदर अशी रस सोय करायची, आमटी करायची, ती काही कानामध्ये ओतायची का? कशी काय तृप्ती होईल? मग माऊली, तृप्ती करण्याकरता काय करावं पाय-, केलं पाहिजे? तर तृप्ती करण्याकरता रस, तो रसनेची सेवावा. रस हा विषय रसनेने सेवन केला तरच आनंद देतो. कानाने सेवन केला तर का बहिरं करून टाकेल, डोळ्याने सेवन केला तर आंधळ करून टाकेल. म्हणजे संसारामध्ये आमटी आनंद देत नाही का? देते हो, फक्त तोंडालाच, बाकीच्या इंद्रियांना नाही देत. म्हणजे संसारामध्ये एक विषय फक्त एकच इंद्रियाला तृप्त करतो, पण या परमार्थामध्ये पवित्र अशी तुळशीची माळा धारण करा.
आळंदी पंढरपूरचं वारी करा, निष्ठेने एकादशीचं व्रत करा आणि भावयुक्त अंतःकरणाने देवाचं नामचिंतन करा. भगवान परमात्मा एकटा आपल्या सर्व इंद्रियांना तृप्त करतो. सुंदर रूप दाखवतो, डोळ्याची तृप्ती करतो. सुगंध रूपाने येतो, नाकाची तृप्ती करतो. एवढंच नाही, सुंदर बासुरी वाजवतो आणि कानाची तृप्ती करतो. भगवान परमात्म्याने वृंदावनामध्ये ती बासरी वाजवली, त्या बासरीचा आवाज गोपिकांच्या कानावर गेला की त्यांची काय अवस्था व्हायची, नाथ महाराज वर्णन करतात. प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी, पती सुताचा विसर पडला, याच्या मुरलीचा छंद लागला, स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले, भेदभाव हरपला, समाधी उन्मनी तुच्छ वाटती, मुरली ऐकता मना विश्रांती. सर्व इंद्रियांची तृप्ती झाली म्हणून नाथ तुकोबाराय म्हणतात, नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. अजून काय झालं? सांडियेला हेवा अवघा संचिताचा ठेवा. आम्ही कोणाचा हेवा करत नाही, संचिताचा ठेवा सुद्धा आम्ही सांडवला. मग महाराज सध्या काय करता तुम्ही? तुकोबाराय म्हणतात काही नाही, कामनेचा निराश करून फक्त देवाचं नाव घेतो. का घेता महाराज? तर देवाचं नाव घ्यायचे अनेक फायदे आहेत. सांगू का? सर्वांचं लक्ष आता फायद्याकडे जास्त आहे. एखादा बाबा जर फायदा सांगत असेल ना तर एवढी गर्दी होते, एवढी गर्दी होते की एकेका दिवसाला पंधरा पंधरा लाख लोक येतात. कशासाठी? katha ऐकण्यासाठी? नाही नाही नाही, फायदा ऐकण्यासाठी. मग तुम्हाला फायदा सांगतो एक मिनिटामध्ये, आणि तेही संतांच्या प्रमाणाच्या द्वारे सांगतो. पहिला फायदा, भगवंताचं नामचिंतन केलं तर पाप जळून भस्मसात होतं. नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे मागच्या महिन्यातले का मागच्या वर्षाचे? नाही नाही, जन्म जन्मांतरीचे पाप जळून भस्मसात होतात. पहिला फायदा. दुसरा फायदा, एवढं पुण्य तयार होतं की गणना कोणी करू शकत नाही. पुण्याचे गणना. जो सतत नामचिंतन करतो त्याच्या ताब्यामध्ये मोक्ष प्राप्त होतो. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. आणि शेवट सांगतो आता, आपल्या जीवनामध्ये जी काही संकट येतात ते आपल्या प्रारब्धानुसार येत असतात. पण किती संकट आली पण जर नामचिंतन केलं तर ती संकट बारा वाटांनी पडून जातात. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. आपल्याकडे आलेली संकट बारा वाटाने पडून जातात. महाराज या बारा वाटा कोणत्या हो? मला त्या बारा वाटा माहिती आहेत, पण आता जर मी त्या बारा वाटा सांगायला सुरुवात केली तर तुम्ही घरच्या वाटा धरल्याशिवाय राहणार.
त्यामुळे ते सांगायच्या भानगडीत पडत नाही. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, अशी अनेक प्रकारचे फायदे नामचिंतनात असल्यामुळे मी कामनेचा निरास करून फक्त देवाचं नाव घेतो. अभंगाचं शेवटचं चरण.
मने काम तुका मने काम, तुका मने काम, तुका मने काम,
तुका म्हणे काम, तुका म्हणे काम, तुका म्हणे काम, तुका म्हणे काम,
ए तुका मने काम, तुका मने काम, तुका मने काम, तुका मने काम.
तुका म्हणे काम, तुका म्हणे काम, तुका म्हणे काम, तुका म्हणे काम.
निरसोनिया घेतो नाम, निरसोनिया घेतो नाम, नाही धावा घेत मना, नाही धावा घेत मना.
वा. निरसनिया घेतो नाम, निरसनी घेतो नाम, दावा घेत नाम, नाही दावा घेत मना.
इंद्रियाचे समा समाधान समाधान समा समा समाधान इंद्रियाचे इंद्रियाचे समाधान समाधान समाधान. इंद्रियाचे समाधान समा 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 समाधान समाधान समाधान. इंद्रियाचे समाधान समाधान समाधान. हे ना रे ना रे ना रे इंद्रियाचे समाधान समाधान इंद्रियाचे समाधान इंद्रियाचे इंद्रियाचे इंद्रियाचे
इंद्रियाचे समाधान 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 समा हो समाधान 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 आ ओ समाधान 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 इंद्रिया ते समाधान समा
इंद्रियाचे समाधान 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 समाधान. हे नाही धावा घेत मन, नाही धावा घेत मन.
क्या बात
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली धनराज माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली धनराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. यथामती यथावकाश अभंगाचं चिंतन भाव मांडण्याचा प्रयत्न केला. झालेली चिंतन सेवा ज्ञानोबाराय तुकोबाराय सकळ संत मांदियाळी सर्वांचे चरणारविंदी समर्पित करतो. माझी सर्व परमस्नेही गुरुबंधू मंडळी यांनी खूप जोरात अत्यंत सुंदर अशी साथ केली, यांना धन्यवाद देतो. तुम्हाला डबल धन्यवाद देतो. तुम्ही म्हणाल आम्हाला डबल का बरं? दोन तास बसून तुम्ही कटकट ऐकून घेतली म्हणून डबल धन्यवाद.
करविले तैसी केली कटकट वाकडे की नीट देव जाणे. ज्यांच्या मार्गदर्शनाने हा उत्सव संपन्न होत आहे त्यांच्याच संपर्कातून आमचे गुरुबंधू मनोहर महाराज यांच्या संपर्कातून ही सेवा मला प्राप्त झाली आणि त्यायोगे आपल्या गावामध्ये प्रथमच सेवा करण्याचं सद्भाग्य प्राप्त झालं. त्यांनाही धन्यवाद देतो आणि सेवेला पूर्णविराम.
जय जय विठ्ठल. हरी बोलिले गोडे करा क्षमा अपराध महाराज.
बोलिले गोडे वेडे वाक नाही उच्चारिला अधिकार म्या बोला.
तुका म्हणे ज्ञानेश्वर रागा पाया पंके.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.